बातमी बीड प्रकरणासंदर्भात. बीड आपोआप बदनाम होत नाही, तुम्ही भावा बहिणीने केलंय असं अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. पंकजा मुंडेंवर त्यांनी थेट आरोप केलाय. बीडमधील देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांच्याकडून सातत्याने धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत असताना आता अंजली दमानिया यांनी तेथील परिस्थितीबाबत थेट पंकजा मुंडे यांना लक्ष्य केलंय. या निमित्ताने बीड हत्या प्रकरणी नव्या राजकीय वादाला सुरुवात झाली आहे. अंजली दमानिया आपण काय म्हणतायत आपण पाहतोय. पंकजा मुंडे ताई, तुम्ही आज धस विरुद्ध बोलता त्याचं मी स्वागत करते. तुमच्या मतदारसंघात क्रूर हत्या झाली आहे. खरं तर तुम्ही रोज या हत्येबद्दल बोलायला हवं होतं. त्या कुटुंबाच्या घरी जाऊन जनआक्रोश मोर्चात सहभागी व्हायला हवं होतं, पण तुम्ही यातलं काहीच केलं नाही. बीड बदनाम आपोआप नाही होत, तुम्ही भावा बहिणीने तुमच्या बीडला बदनाम केलेला आहे. तुम्हाला सुरक्षा आहे, सामान्य जनतेला ती नाहीये. तुमच्या गुंडांची दहशत त्या सामान्य जनतेला भोगावी लागतीये. आमदार सुरेश धस यांनी सातत्याने केलेल्या आरोपांना उत्तर देताना पंकजा मुंडे यांनी धस यांच्यावरती पलटवार केला होता. पंकजांच्या त्या आरोपांवर अंजली दमानिया यांनी समाज माध्यमांवर पोस्ट करत पंकजांवर निशाणा साधलाय. पंकजा मुंडे काय बोलल्या होत्या ते आपण पाहतोय. सुरेश धस यांच्यामुळे बीड बदनाम झालंय असं त्या म्हणाल्या होत्या. राजकीय भूमिका न घेता या विषयाकडे संवेदनशीलतेने बघायला हवं होतं, तर असं काही झालं नसतं असं पंकजा मुंडेंचं म्हणणं आहे. मी एक महिला आहे, आम्ही बीडमध्ये राहतोय, येथे राजकाम चालतं. देशमुख हत्या प्रकरणामध्ये राज्यभरात आक्रोश मोर्चे सुरू आहेत. देशमुख हत्या प्रकरणी त्या कुटुंबाला न्याय देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलंय. या प्रकरणातील आरोपींना मकोका लागलाय. यात आता नवे आरोप प्रत्यारोप होऊ लागल्यामुळे त्या प्रकरणाला खऱ्या अर्थाने राजकीय वळण लागू लागलंय. Bureau report, Jai Maharashtra.